Taasgaon नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडण्यात आमदार रोहित पाटील यांना सपशेल अपयश आले असून त्यांचा राजकीय अपरिपक्वपणा समोर आला आहे. आर आर आबांच्या जडणघडणीत मोलाचा वाटा असणारे निष्ठावान नेते अजय काका पाटील व अमोल नाना शिंदे यांना डावलल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात उद्रेक झाला असून अजय काका पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश केला आहे व ज्योती अजय काका पाटील यांचा थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे यांनीही आमदारांवर नाराज होऊन थेट नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. यामुळे वरचे गल्ली परिसरात सन्नाटा पसरला असून अजय काकांच्या पाठीमागे ताकदीने उभा राहण्याचे संकेत दिले आहेत. याउलट माजी खासदार संजय काका पाटील यांनी आपले निष्ठावान कार्यकर्ते माजी नगराध्यक्ष बाबासाहेब तात्या पाटील यांच्या पत्नी सौ विजयाताई बाबासाहेब पाटील यांना उमेदवारी दिली आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ वंदना बाळासाहेब सावंत यांचे पुढे सौ विजयाताई पाटील व सौ ज्योती अजय पाटील यांचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. एकूणच नगराध्यक्षपदाचा उमेदवार देण्यात माजी खासदार संजय काका पाटील यांनी बाजी मारल्याचे दिसून येत आहे. तासगांव लाईव्ह न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.